Solapur येथील सहाय्यक पोलीस आयुक्त तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अझर उर्फ गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तौरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी इत्यादी काँग्रेस व MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांना तडीपार आर्डर रद्द करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 27 एप्रिल 2024 ते 7 मे 2024 मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहरांमध्ये वास्तव्य करण्यास व प्रवेश करण्यास प्रतिबंध करणारा आदेश दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी पारित करण्यात आलेला होता. माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अझर उर्फ गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तौरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी यांनी सदर आदेशाविरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये स्थगिती मिळण्याकरिता एडवोकेट रियाज एन शेख यांच्यामार्फत अर्ज सादर केले होते. सदर अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. सदर स्थगिती आदेशाच्या अर्जावर युक्तिवाद करत असताना एडवोकेट रियाज एन शेख यांनी पोलिसांनी पारित केलेला आदेश हा अत्यंत चुकीचा व बेकायदेशीर आहे, तसेच सदरचा आदेश पारित करण्यात सारखी कोणतीही परिस्थिती सोलापूर शहरांमध्ये उद्भवलेली नाही, तसेच CrPC कलम 144चा चुकीचा अर्थ पोलीस प्रशासनाने लावलेला आहे, तसेच निवडणूक प्रक्रियामध्ये सहभाग होण्याचा तसेच प्रचार करण्याचा कायदेशीर अधिकार पोलिसांना हिरावून घेता येणार नाही, तसेच सर्व आरोपी सामनेवाला हे काँग्रेस पक्षाचे तसेच MIM पक्षाचे व इतर पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते असून माजी नगरसेवक देखील आहेत. त्यांना सोलापूर शहरांमधून एक प्रकारे तडीपार केल्यास व शहर बंदी केल्यास त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो, तसेच त्यांना प्रचारापासून रोखण्याकरिता एक प्रकारे षड्यंत्र रचून सदरची कारवाई द्वेष बुद्धीने करण्यात आलेले आहे, असा युक्तिवाद केला व सदर आदेशास स्थगिती मिळण्याची विनंती केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून व परिस्थितीचा विचार करून सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेला शहर बंदीचा आदेश दिनांक 2 मे 2024 रोजीपर्यंत स्थगित केलेला आहे. Bureau report, Zam Zam news India.
Solapur शहरातील Congress पक्षाचे माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी तसेच सोलापूर शहर मध्य विधानसभा अध्यक्ष वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अझर गोल्डन खाजाबाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, MIMचे युवक अध्यक्ष मोहसिन गुलाब मैंदर्गी तसेच समीर इब्राहिम हुंडेकरी या इसमांना सोलापूर शहरामध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून दिनांक 27/4/2024 ते मतदान 7/5/2024च्या कालावधीमध्ये सोलापूर शहरामध्ये वास्तव्यास करू नये, तसेच सोलापूर शहरामध्ये एंट्री करू नये, प्रवेश करू नये अशी शहरबंदीचा जो आदेश सोलापूर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग 1 व विभाग 2 यांनी जे पारित केले होते, सदर आदेशास सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री राणेसाहेब यांनी स्थगिती दिलेली आहे व स्टे दिलेला आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की सोलापूर शहरामध्ये सध्या लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि सदर इलेक्शनच्या प्रचारामध्ये सर्व यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे. भाजप असो किंवा MIM असो, काँग्रेस असो, इतर सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या त्यांच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरिता या ठिकाणी प्रचाराचे काम करत आहेत. परंतु दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी यातील सोलापूर शहरामधील ज्यांच्या विरुद्ध काही पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत अशा व्यक्तींची यादी बनवून या ठिकाणी सोलापूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 श्री अजय परमार साहेब व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री तोरडमल साहेब अशा साहेबांनी जे आहे यातील सोलापूर शहरातील काँग्रेसचे कार्यकर्ते यांना अतिशय कमी कालावधी नोटीस देऊन 25 तारखेला नोटीस काढली. सदरची नोटीस सर्व सामनेवाला यांना 26 तारखेला देण्यात आली व 27 तारखेला त्वरित म्हणणे मांडण्याचे आदेश दिले. 27 तारखेला म्हणणे मांडण्याकरिता वकिलांशी संपर्क करून कागदपत्राची जुळवाजुळव करण्यापूर्वीच या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 व 2 यांनी यातील सर्व आरोपींना एक प्रकारे सामनेवाला यांना जे आहे सोलापूर शहरातून तुम्ही निघून जावे, सोलापूर शहरामध्ये वास्तव्य करू नये व सोलापूर शहरामध्ये निवडणूक कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारे प्रवेश न करता केवळ मतदानाकरिता येऊन पुन्हा सोलापूर शहरामध्ये जाण्याचे कठोर आदेश या ठिकाणी पारित केले होते. त्यामुळे सदरचे आदेश हे चुकीचे, बेकायदेशीर असून या ठिकाणी घटनेची पायमल्ली करणारे आहेत व सर्वसामान्य नागरिकांचे जे घटनेने दिलेले अधिकार आहेत त्याचं स्पष्टपणे उल्लंघन करणारे असल्याचे प्रथमदर्शनी या ठिकाणी दिसून आल्याने आम्ही यातील काँग्रेस पक्षाचे नगरसेवक रियाज हुंडेकरी, वाहिद बिजापुरे तसेच अझर रामपुरे, या ठिकाणी मैनुद्दीन हत्तुरे, मोहसिन महिंदरगी व समीर हुंडेकरी इत्यादी लोकांच्या मार्फत सोलापूर येथील सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये रिव्हिजन अर्ज सादर केला होता. तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 व 2 यांनी केलेली कारवाई व पारित केलेला आदेश हा कायदेशीर नसून चुकीचा आहे. कलम 144च्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीचा अतिशय चुकीचा अर्थ या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सदर सामनेवाला यांना कुठल्याही प्रकारे सोलापूर शहराच्या बाहेर पाठवण्या इतपत अत्यंत अडचणीची व इमर्जन्सी परिस्थिती कुठल्याही प्रकारची उद्भवलेली नाही. या सामनेवाल्यांच्या विरुद्ध जे आरोप केलेले आहेत नोटिसीमध्ये, त्या नोटिसीमधील आरोप व खटले तसेच काही केसेस या निकाली झालेल्या असताना सुद्धा त्या न्यायप्रविष्ट दाखवल्याचे पोलिसांनी खोटपणाने नोटिसीमध्ये नमूद केलेले आहे. आणि एकंदरीत नैसर्गिक न्यायतत्वाचा कुठल्याही प्रकारचा दृष्टिकोन या ठिकाणी न बाळगता आणि कुठल्याही प्रकारची संधी न देता एक प्रकारे मनमानी आणि जुलमी कारवाई या ठिकाणी केल्याचे आम्ही मेहरबान न्यायालयास निदर्शनास आणून दिले. तसेच या कारवाईस केलेल्या कारवाईत जर हे आरोपी यातील हे सर्व कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचे, MIM पक्षाचे व इतर पक्षाचे काम करणारे आहेत, यांना जर सोलापूर शहराच्या जर बाहेर पाठवलं, यांना जर शहरबंदी केली तर याचा नक्कीच परिणाम जे आहे त्यांच्या उमेदवारावर होणार आहे, प्रचारावर होणार आहे, संबंध नागरिकावर होणार आहे आणि अनेक जबाबदाऱ्या या ठिकाणी पक्षाने या कार्यकर्त्यांना दिलेल्या असल्यामुळे यांचं सोलापूर शहरामध्ये बाहेर गेल्यास त्यांच्या कार्यकर्त्यांना कदाचित निवडणुकीमध्ये हार देखील व्हावी लागेल अशी दाट शक्यता नाकारता येत नाही, असा देखील आम्ही युक्तिवाद केला. आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांनी सर्वच म्हणजे जे वाहिद बिजापुरे, अझर रामपुरे, मैनुद्दीन रफिक अत्तुरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी व रियाज अहमद इब्राहिम हुंडेकरी अशा सर्वांना दिलासा देत त्यांच्या विरुद्ध पारित करण्यात आलेले विभाग 1 व विभाग 2 सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या आदेशास 2 तारखेपर्यंत स्थगिती दिलेली आहे आणि यातील पोलीस प्रशासनाला कार्यकारी दंडाधिकारी यांना जे आहे म्हणणे मांडण्याचे, सरकार पक्षाला म्हणणे मांडण्याचे आदेश देखील या ठिकाणी पारित केलेले आहेत.